Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. निवडणुकीच्या खर्चात Solapur राज्यात आघाडीवर, शिंदे सातपुतेंनी केला एवढा खर्च.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत माढा आणि Solapur या दोन्ही मतदारसंघात प्रचंड चुरस बघायला मिळाली. माढ्यापेक्षा Solapur ची लढत अधिक तगडी होती. Solapur आत भाजपकडून आमदार राम सातपुते आणि काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे मैदानात होत्या. दोन युवा आक्रमक उमेदवार मैदानात असल्यानं खर्च तर होणारच. माढा व Solapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या निवडणूक खर्चाचा विचार करता भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांचा खर्च सर्वाधिक म्हणजेच 81 लाख रुपये आहे. त्या खालोखाल काँग्रेस उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचा खर्च 74 लाख रुपये आहे. या आकडेवारीनुसार निवडणुकीच्या खर्चात Solapur मतदारसंघ राज्यात आघाडीवर आहे. दुसरीकडे Solapur च्या तुलनेत माढ्यातील भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा खर्च 62 लाख रुपये आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा निवडणूक खर्च 51 लाख रुपये आहे. उमेदवारांचा खर्च अंतिम करण्यासाठी 29 जूनपर्यंतची मुदत आहे. तत्पूर्वी निवडणूक खर्च निरीक्षक, जिल्हा निवडणूक खर्च पडताळणी समिती यांची बैठक होऊन उमेदवारांच्या खर्चात आकडे अंतिम केले जातील, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. Solapur आतील MIDC DB पथकानं घरफोड्या करणाऱ्या आरोपींच्या आवळल्या मुसक्या. 8 घरफोड्या उघडकीस आणत 3,59,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. बारावीच्या निकालात यंदाही मुलींची बाजी. यंदा Maharashtra चा बारावीचा निकाल हा 93.37% लागला.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
भीमा नदीकाठचा वीज पुरवठा 8 तास करावा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन अभिजित पाटलांनी केली मागणी. Solapur विमानसेवेच्या परवान्यासाठी 15 जून दरम्यान प्रस्ताव. होटगी रोडवरील कामं 10 जुलैपर्यंत पूर्ण होणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. पोलीस आयुक्तांनी सराईत गुन्हेगार सूरज शिकारे Solapur जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातून केलं तडीपार.
Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
आषाढी वारीसाठी संत गजानन महाराजांच्या पालखीचं 13 जून रोजी शेगावातून पंढरपूरकडे होणार प्रस्थान. Maharashtra तील सर्वाधिक मतदान झालं गडचिरोलीमध्ये, तर कोल्हापूर दुसऱ्या स्थानी. Solapur चा टॉप 10 मतदारसंघात देखील समावेश नाही. आता निबंधात कमी मार्क्स मिळाले म्हणून तुरुंगात टाकायचा कायदा आणा, पुण्यातील पोर्शे अपघातावर अभिनेता ऋषिकेश जोशींची पोस्ट. छत्रपती संभाजीनगरच्या लेकीची 100 नंबरी कामगिरी. रेणुका बोरामणीकर ही 12वीच्या परीक्षेत 100% मिळवणारी राज्यात एकमेव. ज्याचा जीव वाचवण्यासाठी अंगरक्षक म्हणून काम केलं त्याच्याच जाहिरातीमुळे केली आत्महत्या. बच्चू कडूंचा सचिन तेंडुलकरवर आरोप.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मुंबईतील मतदान घोळाची चौकशी होणार, मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिवांना आदेश. नितेश राणे म्हणाले, उद्धव ठाकरेंचा पासपोर्ट जप्त करा, पराभव पाहून 4 जून नंतर लंडनला पळून जातील. बिल्डर पुत्रानं सुसाट पोर्शेनं दोघांना चिरडलं. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी घेतली दखल, कारवाई करण्याचे दिले आदेश. भारतरत्न सचिन तेंडुलकरचा मुलगा अर्जुन तेंडुलकरनं आज नृसिंहवाडीतील श्री दत्त महाराजांचं घेतलं दर्शन. पती शिंदे गटात, पुत्र ठाकरे गटात. अमोल कीर्तीकर यांच्या मातोश्री म्हणाल्या, एकनाथ शिंदेंना सलाम ठोकणं पटत नाही, माझं मत अमोल कीर्तीकरला.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
पद्मश्री पुरस्कार प्राप्त शंकरबाबा पापळकर यांच्या कन्येचं नेत्रदीपक यश. दृष्टीहीन माला MPSC परीक्षेत झाली उत्तीर्ण. राज्य सरकार वन्यजीवांच्या सुरक्षेसाठी गोंदियात 3 तर भंडाऱ्यात एका अंडरपास पुलाची निर्मिती करणार. 2 निष्पाप लोकांचा जीव घेणाऱ्या पुणे अपघाताची न्यायिक चौकशी व्हावी, विजय वडेट्टीवार यांची मागणी. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला पाठिंबा देण्यासाठी AB de Villiers भारतात दाखल. भारतात पोहोचताच म्हणाला, यंदा RCB जिंकणारच.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.